आठशे रुपयांची लाच स्वीकारणे पडले महागात, भूमी अभिलेख कार्यालयातील लाचखोर शिपाई एसीबीच्या जाळ्यात. navapur भूमी अभिलेख कार्यालयात लाचखोरीचे थैमान उघड. प्रशासकीय कार्यालय भ्रष्टाचाराचे कुरण बनत चालले आहे. navapur येथील भूमी अभिलेख कार्यालयात लाचखोरीचे थैमान उघड झाले आहे. हक्काच्या जमिनीशी संबंधित नोंदी मिळवण्यासाठी सुद्धा भ्रष्टाचाराच्या जाळ्यातून जावे लागत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. तक्रारदाराचे शेत कुकराण वनक्षेत्रात आहे. त्यांना आपल्या जमिनीचे चतुसीमा एकत्रीकरण व आकारबंद यासंबंधी दस्तऐवजांच्या नकलांची गरज होती. यासाठी त्यांनी navapur येथील भूमी अभिलेख कार्यालयात संपर्क साधला. तेथे कार्यरत असलेला शिपाई राजेंद्र अरविंद पाटील वय 36 यांनी या नकलांच्या मोबदल्यात 1000 रुपयांची लाच मागणी केली. शेवटी तडजोडीनंतर 800 रुपयांवर व्यवहार ठरला. मात्र तक्रारदाराने ही बाब थेट नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या निदर्शनास आणून दिली. त्यानंतर सापळा रचण्यात आला. दिनांक 19 ऑगस्ट रोजी ठरल्याप्रमाणे navapur येथील भूमी अभिलेख कार्यालयात शिपाई राजेंद्र पाटील याने 800 रुपयांची लाच पंचांसमक्ष स्वीकारली आणि त्याला रंगेहात पकडण्यात आले. या कारवाईनंतर संशयिताविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून त्याच्या घराची झडती घेण्यात आली आहे. त्याचबरोबर त्याचा मोबाईल तपासासाठी जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई उपअधीक्षक प्रशांत उगले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास पाटील, हेड कॉन्स्टेबल विजय ठाकरे, हेमंतकुमार महाले, जितेंद्र महाले आणि सुभाष पावरा यांच्या पथकाने केली. महत्त्वाचे म्हणजे हक्काचे शासकीय काम करण्यासाठीही लाच द्यावी लागते, हे स्पष्ट करते की सरकारी कार्यालये हळूहळू भ्रष्टाचाराचे कुरण बनत चालली आहे. सामान्य शेतकरी आणि नागरिकांचे हक्क कागदोपत्री मिळवण्यासाठीही खिसा रिकामा करावा लागतो. ही बाब अत्यंत संतापजनक आणि लाजिरवाणी आहे. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने स्पष्ट केले आहे की कोणतेही शासकीय अधिकारी, कर्मचारी अथवा त्यांच्या वतीने खाजगी व्यक्ती लाच मागत असेल तर नागरिकांनी अजिबात भीती न बाळगता त्वरित तक्रार नोंदवावी. Bureau report, Navapur Express News, Navapur.